शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री मंगल कार्यालय येथे हभप रामराव महाराज ढोक यांच्या कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. तसेच रांगोळी स्पर्धा घेऊन रक्तदान शिबिर घेण्यात आले. नांदेड दक्षिणसाठी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारीसाठी शक्ती प्रदर्शन केले. यावेळी शिवसेना उपनेते माजी खासदार हेमंत पाटील, मराठवाडा विभागीय संपर्क नेते आनंदराव जाधव, लोकसभा संपर्क प्रमुख दिलीप शिंदे, आमदार बालाजी कल्याणकर, जिल्हाप्रमुख उमेश मुंडे, गंगाधर बडूरे, सहसंपर्क प्रमुख दर्शनसिंग सिंधू, शहर अध्यक्ष तथा आयोजक तुलजेश यादव, तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे, अशोक मोरे, सिडको शहर प्रमुख सुहास खुराणे, उपजिल्हा प्रमुख सचिन किसवे, शंकर पिनोजी, दत्ता पबितवार, महिला जिल्हाप्रमुख वनमाला राठोड, गीता पुरोहित, शीतल भांगे, स्नेहल पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख अमोद साबळे, साई विभूते, संदेश पाटील हडसणीकर, मंगेश कदम, विजू यादव, श्याम वानखेडे, साई तिडके, गणेश कदम, महेश तिडके, तालुका प्रमुख संतोष भारसवाडे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
नांदेड दक्षिण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि आपल्याला माहीत आहे की 2009पासनं शिवसेना हा मतदारसंघ लढवत आहे. मी स्वतः या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि प्रत्येक गावामध्ये शिवसेनेच्या शाखा आहेत, शिवसैनिक आहेत आणि आज आनंदराव बोंढारकर यांचा वाढदिवस सर्व शिवसैनिकांनी उत्साहामध्ये साजरा केला आहे. या निमित्तानं वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत. माझी लाडकी बहीण या उपक्रमाअंतर्गत या भागातील हजारो महिलांचे फॉर्म भरून घेण्यात येत आहेत. शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि विविध सामाजिक उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा होतोय. मनापासनं पक्षाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री माननीय श्रीकांतजी शिंदे आणि हेमंत पाटील परिवाराच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
कार्यकर्त्यांकडून दक्षिणमधून उभं राहावं अशी इच्छा व्यक्त करण्यात येते.
राजकारणामध्ये काम करत असताना प्रत्येक कार्यकर्ता हा एका छोट्या पदावर असल्यावर त्याच्या कामानुसार मोठा होत असतो. आनंदराव बोंढारकर हे यापूर्वी तालुका प्रमुख होते, तालुका प्रमुखाचे जिल्हा प्रमुख झाले आणि आज विधानसभेमध्ये काम करतायत, तर निश्चित त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे आणि आम्ही सगळेजण त्यांच्याशी पाठीशी आहोत.
आज माननीय आमचे जिल्हाप्रमुख आनंद पाटील बोंढारकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जसं आमच्या शिवसेनेचं धोरण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या धोरणाच्या वर चालून आम्ही या ठिकाणी आमचे आयोजक, चारही आयोजक आमचे उद्धव पाटील शिंदे, सुहास खराणे व अशोकजी मोरे व मी तुलजेश यादव या आम्ही चौघांनी मिळून एक संकल्प केला आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे की कीर्तनाचा कार्यक्रम, जे प्रसिद्ध कीर्तनकार आहे ढोक महाराज यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्याला नागरिकांकडून व वारकरी मंडळींकडून आम्हाला भरपूर प्रतिसाद या ठिकाणी भेटला आणि त्यांचा कीर्तन सोहळा या ठिकाणी पार पडला. याच अनुषंगाने आता याला जोडून आम्ही आमचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जे डिक्लेअर केलेले लाडकी बहीण योजना, त्याचंही या ठिकाणी आम्ही फॉर्म भरून घेतलेले आहेत. आमच्या शिवसेना पक्षाचे जे सदस्य नोंदणीचे जे फॉर्म आहेत तेही आम्ही या ठिकाणी भरून घेतलेले आहेत. आणि खास करून महिलांसाठी जसं मुख्यमंत्री रात्रंदिवस महिलांसाठी योजना लागू करत आहेत, तसंच आम्ही या ठिकाणी महिलांसाठी एक वेगळा म्हणून रांगोळी स्पर्धेचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. त्यांना पारितोषिकही या ठिकाणी त्यांना वितरित करण्यात आले आणि असं मिळून एक सर्व भक्तिभावाचा आणि महिला व पुरुष मंडळींना या ठिकाणी काही ना काही सेवा भेटाव अशी या ठिकाणी आम्ही व्यवस्था केली आणि हा कार्यक्रम इशण्या भोजनासोबत या ठिकाणी संपन्न होत आहे.
भावी आमदाराचे बॅनर लागले काही ठिकाणी.
भावी आमदाराचे जे बॅनर लागलेले आहेत ते नक्कीच जर आमदार त्यांना त्यांच्या याच्यात असेल तर ते आमदारचे तिकीट भेटेल तर ते नक्कीच आमदार होतील. आमच्या पक्षामध्ये एकच धोरण, आमच्या पक्षामध्ये आदेश चालतो, त्याच्यामुळे वरून ज्यालाही आदेश भेटेल ते नक्की आमदार होईल आणि त्याचा सर्वजण मिळून काम करतील.